नमस्कार मंडळी, मी Ajita. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मी आपल्या मारुती मंदिर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आले आहे. मंडळी, बरेच दिवस मी या ठिकाणचा ब्लॉग करण्याचा विचार करत होते, पण आज छान योग जुळून आला आहे. आज इथलं वातावरण सुद्धा भारावून टाकण्यासारखं आहे. माननीय पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्या संकल्पनेमधून हे रत्नागिरीचं मारुती मंदिरचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. या प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन वीरेंद्र मंजू यांनी केलं आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2022 रोजी हा प्रोजेक्ट पूर्ण झाला. याचं कलाविषय ठेकेदार हे जे जे स्कूल of आर्ट मुंबई हे आहेत. या ठिकाणची वारंवार पाहणी अर्थातच रत्नागिरी नगर परिषद करत असते. मंडळी, येथील प्रत्येक मूर्ती, प्रत्येक पुतळा हा तुम्हाला जिवंतपणाचा भास देतो. म्हणजे हे मावळ्यांकडे पाहिल्यावर आपल्याला असं वाटतं की आत्ता आपल्याला फक्त कुणाची आदेश मिळू देत, आम्ही आत्ता लढायला जाऊ. इतका खरेपणा या प्रत्येक पुतळ्यामध्ये आहे. मंडळी, आपण कधीही इथे आलो ना तरी संपूर्ण इतिहास आठवतो. इतके हे सर्व पुतळे आणि इथला कलाविष्कार सुंदर आहे, अप्रतिम आहे. त्यातून आज तर शिवजयंती, मग तर काही विचारूच नका. सुशोभीकरण झाल्यापासून मी इथे बरेचदा आले होते, मात्र आजच्या माझ्या येण्यात मला खूप वेगळेपणा जाणवला. मी कधी विचारही केला नव्हता की या जिन्याने मी वर जाईन, अगदी महाराजांच्या बाजूला जाऊन त्यांचं शूटिंग करेन. तिथूनच मारुती मंदिरचं शूटिंग केलं आणि हे असं मी कधी करेन हे मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. पण हे सर्व शक्य झालं ते या दिवसामुळे. बाजूला लागलेला पोवाडा, अनेक भगव्या ड्रेसमध्ये असणारे लोक आणि तेथील वातावरण यामुळे आपसुकच एक आपल्यामध्ये सुद्धा शौर्याची झळक येते. ती काल मी प्रत्यक्ष अनुभवली. मंडळी, याच आवारामध्ये किल्ल्यांची कलाकृती केली आहे, ती सुद्धा बघण्यासारखी आहे. आणि प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला त्या किल्ल्याचं नाव आणि संपूर्ण माहिती लिहिली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पॉज करून ती माहिती व्यवस्थित वाचू शकता. हे असं अतिशय सुंदर बाजूला प्रत्येक मावळा तो तो गड आहे, त्या त्या गडाची माहिती दिली आहे. खूप कलात्मकतेने हे सुशोभीकरण झालेलं आहे आणि ही मारुती मंदिरची शान वाटते.
मारुती मंदिरच्या सौंदर्यामध्ये या प्रोजेक्टने भरपूर भर टाकली आहे. आपल्या लहान मुलांना इथे आणून प्रत्यक्ष हे सर्व प्रत्येकाने दाखवलंच पाहिजे, इतकं हे सुंदर आहे. इतिहासाचं पुस्तक आणि हा एक फेरफटका, ही मस्त सहल होऊन जाईल. आज इथे बरेच दादा पांढरा आणि भगवा पोशाख करून आले होते. प्रत्येकाकडे बघून समजत होतं की हे शिवरायांचे खूप मोठे भक्त आहेत. आत्ताच्या या पिढीला सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल किती अभिमान आणि गर्व आहे हे बघून खूप छान वाटलं.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
सर्व दादांच्या आवाजाने मारुती मंदिर परिसर दुमदुमला. महाराजांच्या पुतळ्याकडे बघताना मन भरून येतं, अभिमान वाटतो, शौर्यगाथा परत परत आठवतात, संपूर्ण इतिहास आठवतो. मंडळी, इतिहास शिकतच आपण मोठे झालो. शिवाजी महाराज कुणाला माहीत नाही अशी व्यक्ती होऊच शकत नाही. त्यांच्या साहसाच्या गोष्टी ऐकतच आपण मोठे झालो आहोत. प्रत्येक व्यक्तीला महाराजांबद्दल प्रचंड अभिमान आहे. महापराक्रमी युगपुरुष, स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपल्या प्रत्येकाच्या मनात खूप मोठी प्रेमभावना आहे. मंडळी, संध्याकाळी सुद्धा मी मुद्दाम इथे आले, कारण संध्याकाळच्या लाईटच्या प्रकाशात सुद्धा हा भाग इतका सुंदर दिसतो आणि निव्वळ हा तुम्हाला मला दाखवायचाच होता. म्हणून जसं दिवसा शूटिंग केलं तसंच मी रात्रीसुद्धा इथे येऊन परत एकदा शूटिंग केलं. रात्रीच्या प्रकाशामध्ये सुद्धा हे मावळे असे दिसतात आहेत ना की जणू काही ते आपल्याला सांगत आहेत, निर्धास्त रहा, आम्ही आहोत. बरोबर, छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाचा अंधकार भेदून न्यायाचे लखलखते स्वराज्य निर्माण केले. परस्त्री माते समान हा संस्कार त्यांनी या मातीत रुजवला. सामाजिक जीवनात महिलांना सन्मानाचे स्थान देऊन आदर्श निर्माण केला. त्याच आदर्शाच्या वाटचाल करण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. Chhatrapati Shivaji Maharaj Jayanti किंवा शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण आणि उत्सव आहे. मराठी पंचांगाप्रमाणे फाल्गुन वद्य तृतीया हा दिवस शिवजयंती म्हणून पाळतात. आज संपूर्ण राज्यभर शिवजयंतीचा उत्सव सुरू आहे. एखादा मोठा सण असतो तसं प्रत्येक किल्ल्यावर हा सण साजरा होत असतो.
आपलं मारुती मंदिर म्हणजे हार्ट ऑफ the रत्नागिरी, कायम गजबजलेलं असतं आणि इथली ही शिवसृष्टी खरंच खूप पाहण्यासारखी आहे. मंडळी, तुम्ही स्वतः तुमच्या मुलांना घेऊन नक्की इथे या आणि मुलांना ही शिवसृष्टी दाखवा. तुम्हाला स्वतःला सुद्धा हे सर्व पाहताना खूप अभिमान दाटून येईल. या शूर रसामध्ये प्रत्येकजण विरघळून जाईल. मंडळी, आवडला ना तुम्हाला हा माझा ब्लॉग? शिवजयंतीच्या निमित्ताने हा ब्लॉग करायला मला मिळाला हे माझं भाग्य आहे. Thank you, thank you so much.
Bhavani Jai Shivaji, Jai Bhavani Jai Shivaji, Har Har.